महाराज, तुमचं तेज आहेच आहे, पण मी त्याला बोललेले नाही, त्याला मोहित झालेले नाही. मी 15 दिवस आतमध्ये बसून वाद ऐकला पडद्याच्या आड बसून. काय विद्वत्ता आहे तुमची. त्या मौलवीने एखादा मुद्दा मांडावा आणि तुम्ही वाऱ्याने भुसा उडवावा, असं सगळं उडवून टाकावं. या विद्वत्तेला पण मी मोहित होऊ नव्हे काय? खरी स्त्री मोहित होते ती पराक्रमाला मोहित होते. पंडित म्हणाले, बर, माझ्या विद्वत्तेला आणि माझ्या वक्तृत्वाला मोहित होऊन माझ्याशी लग्न केलंस तू. लवंगी, या जगामध्ये भाळणारे खूप असतात, सांभाळणारे कमी असतात. बरं, मला जर उद्या अर्धांगवायू झाला, माझ्या तोंडावरती देवी उमटल्या तर सोडून देशील? मला बोलता येईन असं झालं तर मला सोडून देशील? लवंगी पक्की होती, ती म्हणाली, नाथ, मासा मोहित होतो गळाच्या पुढे लावलेल्या आमिषाला. मासा पकडतात ना मासे, पण अडकतो तो गळाला. तसं मला तुमच्या सतेज शरीराचं आकर्षण वाटलं, मला तुमच्या विद्वत्तेचंही आकर्षण वाटलं, पण मी तुमच्याशी लग्न जे केलंय ते आत्मज्ञानाकरता. माझं प्रेम तुमच्या आत्म्यावर आहे. एकदम हसले खळखळून. लवंगी, आत्मा म्हणजे काय माहिती आहे का तुला? ए बाळा, खाली बस. आत्मा म्हणजे काय माहिती आहे का? नाही. दारा शिकोह माझा भाऊ कधीतरी आत्म्याबद्दल बोलत असे, थोडंफार मला उपनिषदातलं माहिती आहे, मला ते शिकावं म्हणून तर मी तुमच्याशी लग्न केलंय. आणि उदाहरण सांगितलं तिनं, जसं मैत्रिणी याज्ञवल्क्यांशी लग्न केलं, याज्ञवल्क्यांची पहिली पत्नी होती, तिचं नाव कात्यायनी. पण मैत्रीनं सांगितलं मला तुमच्याशी लग्न करायचंय, दुसरं लग्न केलं, कशाला? देहसुखाकरता नाही, आत्मज्ञानाकरता. काय लग्न सुद्धा. आणि या मैत्रेयी आणि या याज्ञवल्क्यांचा संवाद म्हणजे बृहदारण्यक उपनिषद आहे. पती पत्नींचा संवाद पूर्वी बृहदारण्यकासारखी उपनिषद निर्माण होत असेल. आता जर घरात चाललेला पती पत्नीचा संवाद छापला, काय दर्जा असेल हो. म्हणून मी लग्न केलंय. आणि यानंतर दिल्लीत सुखे राहिले. बाहेरचे दिवस पालटत होते. हे रोज तिच्याबरोबर धर्मचर्चा करतात. शरीराचा फार अप्रतिम श्लोक लिहिलाय आमच्या. का हो जांभया येत आहेत एवढ्या तुम्हाला? नाही, माझा उत्साह जातो, बाकी काही नाही. सुरुवातीपासून अखंड जांभया देताय तुम्ही. पाणी प्यायचं, पाणी म्हणजे जातात जांभया. म्हणजे मी असं कीर्तन करतोय असं वाटतो. ऐका श्लोक नीट ऐका. विषय तमटिके का ज्ञान सूर्या समोरी, विषय तमटिके का ज्ञान सूर्या समोरी, यवनी तरुण बाला राहिली ब्रह्मचारी, मिळत सतत प्याया तोयजा मानसाचे, मानस सरोवराचं पाणी ज्याला प्यायला मिळतंय, पटत कधीन त्याला आपत्या थिल्लरांचे. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की
जय.
बाहेरचे दिवस पालटत होते. औरंगजेब फसवून राजा झाला. औरंगजेबानं आपल्या दारा शिकोह हा युवराज होता वास्तविक, आपल्या थोरल्या भावाला ठार मारला. त्याची पत्नी आपल्या जनानखान्यामध्ये कोंडली आणि सगळीकडचे अहवाल मिळवायला सुरुवात केली. यात जगन्नाथ पंडिताचा विषय आला. असं असं ते म्हणले, जगन्नाथ पंडिताला बोलवा. दरबारात बोलावला. प्रत्यक्ष मुसलमान हो, नाही तर तुला ही जहागीर मिळणार नाही. थुकतो थुंकतो म्हणाले तुझ्या या जहागिरीवर. मी जहागिरी करता नाही लग्न केलेलं, लवंगीची आत्मज्ञानाची इच्छा होती आणि म्हणून मी लग्न केलं. मी हिंदू धर्म सोडणार नाही, निघून जातो. येशराजंगतास्मा निघाले आणि काशीला येऊन राहिले. पण लवंगी बरोबर आहे म्हणून काशीच्या त्यांच्याच जवळच्या लोकांनी त्यांना केले जगन्नाथ पंडितास बहिष्कृत, गेले बहिष्कृत तया परिपंडितास, ठेवी यली यवनी लावूनी हाच दोष. टाकून दिलं. कुणी भिक्षा वाढत नाहीये, कुणी आश्रय देत नाहीये, खोली देत नाहीये, कुठं राहणार? काशीला गंगेच्या काठावरती राहत आहेत, पाणी पिऊन जगतायत. और यांचं राजपिंड शरीर जे होतं जगन्नाथांचं, ते 15 दिवस महिन्याभरात काळवंडलं हो. चेहऱ्यावर तेज होतं पण अन्न नाही हो दोघांना. कुणी काही तिथे आणून दिलं तर खायला मिळतंय. अशा स्थितीमध्ये जगन्नाथ पंडितांनी सांगितलेलं होतं, आपला धर्म जिंकण्याकरता मला काही वाईट करावं लागलं तर मला सांभाळून घ्या. पण आपलेच लोक असे आहेत, आपल्याच लोकांना सांभाळून घेत नाहीत, आपल्याच लोकांच्या पाठीशी उभे राहत नाहीत. वाईट वागावं कुणी हा हेतू नाहीये, पण एक तीच वेळ जाते ना. धर्मकार्य महत्वाचं आहे, शो मस्ट गो ऑन महत्वाचं आहे, पण आपले लोक अति कर्माच्या अतिशास्त्राच्या नादाला लागतात आणि परिणाम आजही अशीच परिस्थिती आहे. आपलीच माणसं आपल्या पाठीशी उभे राहत नाही. तो तळमळीनं धर्मकार्य करणारे लोक तुम्हाला दिसतील, पण तुम्हाला असेही लोक दिसतील त्यांच्या मागून त्यांची निंदा करतात, त्यांच्या कार्यामध्ये खोडा घालतात. दिल्लीपासून गल्लीपर्यंत हे चाललेलं आहे.
एखादा महापुरुष उठतोय राष्ट्रकल्याणाकरता, तळमळीनं काम करतोय, पण त्यांच्याच जवळचे लोक त्यांना त्रास देतात की नाही? आठवा दिल्ली, त्यांना टाकून दिलंय. जगन्नाथ पंडित म्हणले ठीक आहे, माझ्या जीवनाचं सार्थक झालंय, भरपूर काव्य रचून झाले, पुष्कळ विद्यार्थी तयार करून झालेत, हिंदू धर्माची भारतामध्ये विजय पताका फडकवून झालेली आहे, माझ्यामुळं लक्षावधी हिंदू वाचलेले आहेत मुसलमान व्हायचे, निश्चित मी काम मरायला तयार आहे. आणि एक दिवस लवंगीने आपल्या जगन्नाथांचा हात हातात घेतला, सांगितलं, नाथ माझ्याकरता तुमच्या जातीची वाळ कशाला घेताय तुम्ही, मला गंगेत ढकलून द्या, मी मरायला तयार आहे, तुमची जात तुम्हाला पुन्हा तुमच्या जातीत घेईल, ऐका माझं. कारण इतके वर्ष मी तत्वज्ञान ऐकलंय, न जायते म्रियते वा कदाचिन नायम भूत्वा भविता वा न भूयः अजः नित्यः शाश्वतोयम पुराणः न हन्यते हन्यमाने शरीरे. मला ढकलून द्या. लवंगीचा आत्मा मरत नसतो, माझ्या शरीरामुळे तुम्हाला त्रास होतोय ना, कशाला मला सांभाळताय, मी मला ढकलून द्या. लवंगी तुला वेदांत कळला पण अर्धाच कळला ग. लवंगीचं शरीर मरत असतं, आत्मा मरत नसतो, एवढं तुला कळतंय. मग जगन्नाथाचं शरीर खंगत नसतं, शरीर खंगत असतं, आत्मा खंगत नसतो, हे कळलं पाहिजे ना. अच्छेद्यो अयमदाह्योय मक्लेद्यो शोषेवच नित्य सर्वगत स्थाणुर अचलोयम सनातना, हे तुला कळलं पाहिजे. ती म्हणाली, जगन्नाथा वेदांत कसा जगावा हे आज मला कळलं. इतके वर्ष तू जर माझी साथ दिली तर आता मी तुझी साथ द्यायला पाहिजे ना. का कम्फर्ट झोनमध्ये जाण्याकरता, केवळ चांगली व्यवस्था करण्याकरता ज्यांनी आपल्यावर प्रेम केलं त्यांना हकलून द्यावं, त्यांना मारून टाकावं, ही संस्कृती आहे काय आमची? आणि खूप दिवस उपाशी आहेत. एक दिवस पहाटेची वेळ आहे, थंडी मी म्हणतेय काशीला, एक उपरण फक्त घेतलंय आणि जगन्नाथ पंडित झोपलेत. लवंगीला जवळ घेतलंय, कारण थंडी मी म्हणते हो, काहीच नाही जवळ. सगळ्या त्यावेळच्या विद्वानांनी अशी पाठ फिरवली आहे, पाठीशी उभं राहूया जगन्नाथ, असं करूया, कोणी पाठीशी नाही आहे. जगन्नाथ गंगेची उपासना करतात, माय तू माझ्या पाठीशी राहा. आणि काशीत राहणारे त्यावेळचे जगन्नाथ पंडितांचा द्वेष करणारे अप्पय्या दीक्षित नावाचे विद्वान तिथे येतात आणि सांगतात, लाज वाटते का रे तुला? सावध हो, मरण समीप येत चालले, लाज वाटत नाही तुला? गंगेच्या काठावर चक्क त्या यवन स्त्रीला मिठीमध्ये घेऊन झोपलायस, लाज नाही वाटत तुला?
जगन्नाथ पंडित उभे राहिले, सांगितलं, अप्पय्या, गंगा माझी आई आहे, आईच्या मांडीवर झोपावं नाही तर काय करावं? गंगा म्हणजे काय तुला कुंटीण वाटली काय? लाज वाटत नाही तुझ्यासारख्या व्यभिचार्याला ती आश्रय देईल? अप्पय्या, सगळं जग मला व्यभिचारी म्हटलं तर मला काही वाटणार नाही, पण तुमच्यासारखा विद्वान जर मला व्यभिचारी म्हणत असेल तर हा जगन्नाथ कोण आहे हे जगाला दाखवण्याची सोय आज वेळ आलेली आहे. आणि जगन्नाथ उभे राहिले, अप्पय्या बघा, मी व्यभिचारी आहे काय? मी जर व्यभिचारी असेन तर गंगा माझा उद्धार करणार नाही. गंगेकडं पाहिलं, 52 पायऱ्या होत्या आणि जगन्नाथ पंडितांनी गंगेकडे बघून ऑन the spot, बरं त्या क्षणाला स्फुरलेलं काव्य आहे गंगा लहरी. तवालंबादंब स्फुरद लघुगर्वेण सहसा मया सर्वे वज्ञा सरणिमथनीता सुरगणाः इदानीमौदास्यं भजसि भागीरथी यदा निराधारो हारो दिमि कथय मिह पुरः केशाः मिह पुरः. आई जगदंबे गंगे, तुझ्या भरोशावर मी आहे का? मला जगाचा भरोसा नाही, मला कुणाचा भरोसा नाही. मी जर व्यभिचारी नसेल, माझी पत्नी जर व्यभिचारी नसेल तर प्रकट हो. आणि जसा जसा एक श्लोक म्हणावा तर गंगेला भरता यावं, गंगा वाढावी. दुसरा श्लोक म्हणावा अजून गंगावरती यावी. तिसरा श्लोक म्हणावा अजून गंगेचं पात्र मोठं व्हावं. 52 श्लोक झाले आणि पाऊस नसताना चमत्कार पाहिला लोकांनी की गंगा दुथडी भरून वाहायला लागली, पूर्ण भरली. लोक पाहतायत जगन्नाथ पंडिताकडे, असं तेज फाकलेलं होतं दोघांच्या चेहऱ्यातनं. आई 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 गंगे. आणि विशेष म्हणजे त्या पाण्यावरती गंगा देवी रूपात प्रगट झाली आणि हात केले, बाळा लवंगी ये, जगन्नाथा ये. या जगाकरता झिजावं असं जग नाहीये, सद्गुरूंना किंवा भगवंताला शरण जावं असंच आहे बरं. आणि दोघांना जवळ घेतलं. तो दिवस होता ज्येष्ठ शुद्ध दशमी, काशी ज्येष्ठ मासी अभिनव वेळेस शुद्ध दशमीला यवनीसह गंगेने पंडित कविराज राय उद्धरिला. आणि असे गंगेने दोघांना मिठीत घेतलं आणि सगळ्या जगाला नमस्कार केला जगन्नाथांनी. झालं गेलं गंगेला मिळालं म्हणतो ना, येतो बरं, तुम्ही धर्म पाळा. आणि जगन्नाथ पंडित निघून गेले, कधी परत न येण्याकरता निघून गेले. श्रोते हो, त्या जगन्नाथ पंडितांना नमस्कार करूया, त्या गंगेला नमस्कार करूया. कुठेही विषय सुखाचा स्पर्शही नाही अशा त्या लवंगीला नमस्कार करूया. जगन्नाथ पंडित झाले म्हणून आपला हिंदू धर्म टिकला. विवेकानंद झाले म्हणून हिंदू धर्म टिकला. रामदास स्वामी झाले म्हणून हिंदू धर्म टिकला. शिवाजी महाराज, संभाजी महाराज झाले म्हणून हिंदू धर्म टिकला. कविभूषण शिवाजी महाराजांबद्दल बोलतो, काशी हो की कला गई, मथुरा मस्जिद बई, अगर शिवाजी न होता तो सुन्नत हो जाती सब हिंदुओं की. मग मकरंद बुवा या महाराष्ट्र मंडळामध्ये ठोठो करायला आला नसता. मग हे महाराष्ट्र मंडळ वेगळ्या नावाने असतं. कदाचित आपण बसलो असतो एकत्र समोर, प्रारब्धाने मला माहिती नाही, डोक्यावरच्या फेट्याचा रंग हिरवा असता. आपण सगळे अहमद भाई, अमके भाई, तमके भाई पुढे बसला असतात. ही लहान लहान मुलं ममद्या, गुलब्या, युसुफ अशी असती आणि मी या इला इल्ला असा कुराणातला फतवा पडत बसलो असतो. ही समर्थांची, तुकोबांची, ज्ञानोबांची, बरं जगन्नाथ पंडितांची आपल्यावरती असणारी कृपा आहे. त्यांचं बलिदान वाया घालवू नका हे सांगायला समर्थ इथं आलेत. उद्यापासून वेगळं चरित्र सांगणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी या, प्रपंचाची कामं ॲडजस्ट करा आणि कीर्तनाला या. मी खरं सांगतो, आपल्या घरामध्ये एक वेगळं वातावरण व्हायला लागेल ही खात्री मी आपल्याला देतो. सकुटुंब सपरिवार कीर्तनाला या. गुरुकृपेनं आपलं सगळं कल्याण होतं हेच आपण मूळ पदामध्ये सांगतो. जगन्नाथ पंडितांचं भगवंताच्या म्हणजे गुरुच्याच कृपेनं पूर्ण कल्याण झालं. समर्थ हेच सांगतात, भक्ती ज्ञान पूर्ण सप्रेम संपूर्ण,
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 गुरुकृपे वाचून नवे नवे, गुरुकृपे वाचून नवे नवे, गुरुकृपे वाचून नवे नवे, गुरुकृपे वाचून नवे नवे,
भक्ती ज्ञान पूर्ण सप्रेम संपूर्ण,
भक्ती ज्ञान पूर्ण, भक्ती ज्ञान पूर्ण, भक्ती ज्ञान पूर्ण सप्रेम संपूर्ण.
झाले कीर्तन शेवट गोड
करा मनी धरा श्री जानकीच्या वरा, कीर्तन रंगी वाजवा करटाळी, नाम घोषे पातका होय होळी. येथून कल्याण साम्राज्य सुख राशी, अवघे उठा ओवाळा राघोबासी.
सुखसहिता
दुःखरहिता निर्मळ एकांता, कलिमल दहना गहना स्वामी समर्था, नकळे ब्रह्मादिका अंत अनंता, तो तू आम्हा सुलभ जय कृपावंता. जय देव जय देव आरती ओवाळू सद्गुरु माहेरा.
जय करुणाकरा.
जय देव जय देव. माये विडमाहेर विश्रांती ठाव, शब्दी अर्थ लाभ बोलो निवाव, सद्गुरु प्रसादे सुलभ उपाव, रामी वळला सद्भाव. जय देव जय देव जय करुणाकरा, आरती सद्गुरु माहेरा.
जय देव जय देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियेन वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं.
हरिं
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
हरे हरे राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की, भगवती श्री सीता माता पवन सुत हनुमान की आर्य सनातन
की जय, जय, वैदिक हिंदू धर्म की जय,
भारत माता की वंदे वंदे वंदे
जय, मातरम मातरम मातरम.
छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज सब संतन की डोळे मिटून दोन श्लोक म्हणायचे आणि मग आपली जागा सोडायची.
की जय, की जय, जय.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा लवावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.